आणि ते तर तुम्ही बुजगावणे खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये बुजगावणे पाहिले असतील, तर आमच्याकडे सुद्धा बुजगावणे लावले जातात. आणि बुजगावणं बघा, तेवढं क्रिएटिव्ह नाही आहे बट भारी आहे. समोरचा बघूनच घाबरेल त्या बुजगावण्याला. हे बघा, हे बुजगावणं आमचं इकडे आहे. त्याला दोन गाठी मारून झालेत, आता तिसरी अजून एक म्हणजे सेफ्टी राहील. तार तोडून आतमध्ये या लागले म्हणजे विचार करा तुम्ही काय ते लोक असतील रानातले. पकडू. चला आता नेक्स्ट ऑपरेशन एक झालाय, आता पुढे आहे तिकडे ठोकलंय त्या लोकांनी. म्हणून लोकांनी शेती टाकलंय, हे रिझन आहे मेन शेती न करण्याचं. नमस्कार नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे शेतावरती. शेतावरती आपल्या जरा कुंपण थोडीशी ढिली झाली होती आणि जरा तुटल्यासारखी झाले म्हणून बांधायला आलो आहे आपण. जाऊया आपण शेतावरती आपल्या. माझ्यासोबत अण्णा आलेत. अण्णा आणि मी आलो आहे शेतावरती. आणि आपल्याला शेतावर जायचं असेल तर पहिला हा परा ओलांडून जावा लागतो. हा परा पूर्ण गावातून येतो, जो मोहल्ल्यातून येतो. तुम्ही माझी व्हिडिओ बघितली असेल, जर मोहल्ल्यातली व्हिडिओ जर पाहिली असेल, बौद्धवाडी मोहल्ला त्या साईडने हा पूर्ण पऱ्याचा पाणी येतो. आणि आता आपण चाललो आपल्या शेतावरती. कवाडी उघडलीत आणि अण्णा आणि मी. अण्णा या. अण्णाने बघा पूर्ण ही फाटी बिटी आणलेत बांधायला. बंद करू?
थोडी खेचून दे.
हां, खेचून खेचून चल. म्हणजे बंद का करते, कारण ढोरं आतमध्ये नाही येऊ शकत. चला आपण जाऊया आता आपल्या शेतावरती. पाऊस खूप पडतोय आपल्याकडे सध्या, पाणी खूप आहे शेताला. आणि इकडे चालायचं म्हणजे खाली बघून चालावं लागेल, कारण इकडे साप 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 जास्त आहेत या साईडला. पूर्ण भात शेती आहे आणि बघा पसावले. भात शेती म्हणजे पूर्ण पसावले. पसावले म्हणजे झाले ऑलरेडी, म्हणजे असे बाहेर आले दाणे येतात ते बघा थोडं थोडंसं. आणि आपलं हा शेत आहे जो समोरच आहे. या साड्या लावलेल्या आहेत तुम्ही बघा, सगळे शेत ही रंगबेरंगी दिसतात. कारण रिझन का माहिती आहे, रानातले म्हणजे डुक्कर जे आहेत ते येतात इकडे, त्यासाठी हे पूर्ण बांधून घेतलेलं आहे. चला आपण अण्णा थांबा, चला आता आपण जाऊया शेतावरती आपल्या. हे बघा पूर्ण पसावलंय शेत, मस्तपैकी उंच आलंय. दाखव तुम्हाला, हे बघा दाणे कुठं खाली.
भात शेती ही फक्त कोकणातच असते आणि कोकणातच होते, त्यापैकी आम्ही सुद्धा करतो. आणि हा आपला शेत आहे आणि हिला खांड बोलतात आमच्याकडे. खांड, खांडीत पाणी, खांडीतून पाणी सोडतो आपण, बोलतात ना जा आउटलेट इकडनं तिकडे घ्यायचं, तो आउटलेट, त्याला खांड बोलतात आमच्याकडे. आणि ते तर तुम्ही बुजगावणे खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये बुजगावणे पाहिले असतील, तर आमच्याकडे सुद्धा बुजगावणे लावले जातात. आणि बुजगावणं बघा, तेवढं क्रिएटिव्ह नाही आहे बट भारी आहे. समोरचा बघूनच घाबरेल त्या बुजगावण्याला. हे बघा, हे बुजगावणं आमचं इकडे आहे.
कशा बघा बाटल्या ठेवलेल्या.
बाटल्या बाटल्या ह्या कशासाठी माहिती आहे? बाटल्या अशा उभ्या करून ठेवतात आणि हवा आली का मग ते ॲटोमॅटिक आवाज करतात ना ना असा, मग ते समोरच्याला वाटतो की रानातल्यांना कोणालाही वाटतो की कोणीतरी आहे आतमध्ये, सो पळून जातात. अण्णा एक प्रगती प्रगतशील आणि आज अण्णा किती वर्ष झाली? साठ सत् खूप वर्ष झाली ना आपण शेती करतोय.
पन्नास वर्ष झाली.
पन्नास वर्ष जास्त, म्हणजे अण्णांना पन्नास वर्ष झाली.
तर मला साठ वर्ष झाले, चौसष्ट.
बघा मग विचार करा कधीपासून अण्णा ही शेती करतायत.
पन्नास वर्षे, पन्नास वर्ष झाले. तेरा वर्षाचा असताना शेती शिकत नाही.
तेरा वर्षाचे असताना शेतीपासून चालू झाले, म्हणजे विचार करा किती गोष्ट, म्हणजे किती वर्ष जुना आणि किती एक्सपिरियन्स आहे शेतीमध्ये अण्णांना. आणि ही पूर्ण भात शेती आपण सुरुवात करूया. आणि ही ज्या ज्या काट्या आहेत त्या बघा इथे हे ही कुंपण पडायला आले, म्हणजे खाली लोटले, कारण खूप सारा पाऊस पडतो आणि पाणी बघा किती येतोय, त्यामुळे कुंपण इकडे झोपले. सो तिला आपल्याला टेका द्यायचा आहे. आणि हा भात पूर्ण पसावला आहे. इथून शिरायला बघत होते ते.
मग शिरलं आहे बघ, काप सोडवलं ना.
अरे बापरे, हे हे बघा, हे रानातल्यांनी तोडलं, म्हणजे आतमध्ये शिरले. आणि तिकडे एक तार आहे ना ना तारीतून पण
हम्म हम्म, ते तार खाली.
आपल्या शेतात म्हणजे ही रानातले शिरतात. बघा मी तुम्हाला दाखवतो, ही तार आहे इथे आणि तार असून सुद्धा ते लोक आतून शिरायला शिरतात. आणि म्हणजे विचार करा, आणि नुकसान बघायचं आहे किती.
नुकसानाचं काय कोणीच काय नाही. हे आतमध्ये पूर्ण चाललेत. तुम्हाला असे मध्ये मध्ये सुट्ट गॅप गॅप दिसत असेल ना, तर ते त्यांनीच केलंय. ते बघा तिथे पूर्ण ते लोक चाललेत ना आतमध्ये. आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे, आतमध्ये चालणार नाही आणि ते लोळतात इथे. हे बघा तुम्हाला दिसत असेल इकडे बघा, पूर्ण हे लोक नुकसान करतात. हे बघा हे पूर्ण गॅप पडलंय, हे त्यांनीच केलंय, दुसरं कोणीच नाही. ते बघा तिथे तुम्हाला दाखवतो, हे पूर्ण एक हा हे बघा इथे जे झालंय ते पण त्यांनीच केलंय. मी स्टिक आणायला विसरलो, बट नेक्स्ट टाइम येईन तेव्हा मी आणेन. आणि पाणी बघा, ह्या पाण्यातून जो चालण्याचा अनुभव आहे तो एकदम भारी आहे. शेतातलं पाण्यात चालणं म्हणजे. बघू द्या कुठून आला होता, इथून शिरला होता ना.
हम्म.
हा हे बघा तार वर, म्हणजे तारीतून आतमध्ये आलाय. विचार करा बघ रे कसं व्हायचं यार एवढं नुकसान. काय पाहिजे
मोठं असं. हं.
काय देऊ, असं बांधताय तर मी वरती पकडून देऊ,
हम्म. हम्म.
इथे पकडू,
हॉटेलच असत ते.
फाटत जात इथे. मेहनत, शेती करणं एवढं इझी नाही आहे, त्यात खूप मेहनत आहे आणि बाहेरचे त्रास देणारे खूप सारे असतात.
त्याच्यामुळे शेतीचं नुकसान होतं म्हणून शेती करीत नाही.
शेती लोक का नाही करत हेच रिझन आहे, कारण ह्यांचे त्रास खूप असतात आणि मग त्याच्यातून नुकसान खूप होतं.
गव्हर्नमेंट सांगते, सरकार सांगते मारू नका.
मारू नका, बट <laughs> करायचं काय, इथे नुकसान किती होतंय.
नुकसान भरपाई मागितली तर ते तिला बँकेत हा अर्ज आणा, तो आणा, अमुक आणा, तिथे आहे ना लोक.
नु नुकस तमुक आणा, डॉक्युमेंटेशन हवे तसे करा, हे डॉक्युमेंट द्या ते डॉक्युमेंट द्या. दोन गाठी मारून झालेत, आता तिसरी अजून एक म्हणजे सेफ्टी राहील. तार तोडून आतमध्ये या लागले म्हणजे विचार करा तुम्ही काय ते <laughs> लोक असतील रानातले. पकडू इथे, थांबा, हिला अडकवून ठेवतो इथे इथे
जरा जागा दिसली पोगती कसा.
लगेच आतमध्ये हे करतात, त्यांना काही टुपत नाही ना. थोडीशी जरी जागा दिसली ना लगेच त्यातून घुसतात. मग ते आणि त्या लोक त्या लोकांना काही लागत पण नाही, त्यांची चमडी कातडी जाड असते ना.
काढून. लोक.
ते त्यांच्याचे कातडे झाड असतं.
हम्म. मग त्यांना काटे काय काहीच लागत नाही. अशी गोष्ट आहे ही. ह्या व्यथा फक्त एक कोकणी माणूसच समजू शकतो की शेती करणं का लोकांनी सोडलंय. रिझन हेच आहे. तारीतून मान ते लोक घुसू शकतात, मग काय ऑप्शन, बाकी दुसऱ्या गोष्टी तर सोडाच तुम्ही. बांधून झालंय आपलं. आणि आणि अजून काय, अजून कुठं आहे? पुढं आहे अजून, तिकडं पुढं पण आहे अजून, तिकडे पुढे जायचंय. तर ही कोकणातली माझी म्हणजे मी जो अनुभवतोय खूप भारी आहे. खूप वर्षाने आलो बट एकदम क्लास एक्सपिरियन्स मिळतोय मला शेतावरती येणं. आणि पावसाळ्यात मी आलो नव्हतो बट आता आलोय तर सगळं अनुभव मिळतोय, काय होतोय ॲक्च्युअल, काय चालतोय कोकणात. आता तिकडे पुढे
बांधायचं साडी
तर साडी आता बांधतोय आम्ही लोक. दे कापायची आहे तिला,
कापायचं ना.
डबल घ्यायची. हे बघा, ही ऑलरेडी लावलेली आहे बट ती तोडून सुद्धा ती लोक येत आहेत, म्हणजे विचार करा. तिकडनं अशी घ्यायची आणि इथे बांधायची. मध्ये टाके द्यावे लागतील दगडाचे. पूर्ण तिथपर्यंत न्यायचे हिला, काही तर अर्धवट ठेवायचे आपण, हा ना, डबल बांधायचे.
साडी डबल
ओके, म्हणजे ही इथपर्यंत आपण बांधू आणि तिला परत रिटर्न तसंच रिटर्न करून देऊ.
बांधायचं बघ.
दगड घेताय ना तुम्हाला, बांधतो साडी बांधतोय अण्णा, बांधतायत कशी बघा. एक दगड घेतील, दगड घेतलं, त्याला उलट बनवलं आणि त्याला घेच. पाऊस पण आला. पाऊस एक काम नाही करून देत आहे आम्हाला. हे मेन बेकार सिच्युएशन झाले. पाऊस कामच नाही करून देत आहे सध्या. चार दिवसापासून एवढा पाऊस पडतोय.
नशीब मी आलो, ॲटलिस्ट छत्री तरी पकडे. साईड बांधलात आता मध्ये त्या साईडला शिरायला बघतात काय?
ठीक आहे.
तुम्हाला कसं कळलं इथं हे लोकांनी हे दिलाय?
ते जास्त माहिती पडा उचललं फाटलेलं ते माहिती पडला ना.
हां, फाटलेली साडी होती म्हणून माहिती पडला इथूनच शिरले ते लोक. आतमध्ये पूर्ण रान झालाय, तो कशेड आहे आणि ह्याच्यात राहत असतील ते लोक ना,
मग
दिवसाची दिसत नाही कुठं ना.
आता बाजू गच्चाळ अशा ह्याच्यात जाऊन बसलं असेल जाम.
हां, आणि रात्रीचे इकडे येतात मग,
आरामशीर झोपतीने रात्र झाली का सुरुवात त्यांची.
रात्र झाली का येतात ते लोक ना. आधी रात दिवसभर कुठे बसून राहतील एकदम चिखला विकलात, आणि रात्रीचे इकडं काय खातात काय? हे भात खायला येतात, बेडक्या खायला येतात.
बेडक्या बेडकी घाणीला जास्त असतात, गांडूल बिंडूल सगळं खातात,
हम्म. घाण गांडूळ बिंडूळ खायला येतात ते लोक. बट पण भात तुडवून जातात,
नुकसान करून जातात ना.
भाताची नुकसानी करून जातात. भात खायला येत नाही बट भाताची नुकसान करून जातात.
ह्या आता किती चार दिवस गेले झालं बांधायला.
चार दिवस झाले. हा, म्हणजे मी याच्या आधी बांधल्यात तुम्ही लोकांनी. मी आलो नव्हतो, नाही तर मी आलो असतो ना इकडे शेतावर काम करायला. तुम्हाला दाखवतो, हे बघा भाताची प्रोसेस काय आहे. हे बघा भात आता एवढं हे सगळं बाहेर आलंय अजून, म्हणजे हे भरलं नाही आहे दाना, हे जस्ट
फसवतात ते.
आता जस्ट पसावलंय, म्हणजे फुलं बोलतात ना ते बाहेर पडलेत आलेत. आणि पस दाणा भरण्यासाठी कमीत कमी अजून महिना जाईल ना. बघा परत पाऊस आला, आता परत छत्री घ्यावी लागेल. काय राव हे पाऊस, परत पाऊस आला, जाऊया आपण. पावसाचा काही भरोसा नाही राहिला इकडे, नाहीतर अण्णा भिजतील. तर तुम्हाला माहिती आहे का, हलवा शेत आणि गरवा शेत हे दोन व्हरायटीज आहेत. हलवी आणि लवकर होतात ना,
हा, पंधरा दिवस अगोदर
पंधरा दिवस अगोदर गरव्यांचे पसावतात ते. तर आपला हा शेत आहे हा गरवा आहे, म्हणजे हा सुवर्णा कोणता आहे?
सुवर्ण
आमचा शेत हा सुवर्णाचा आहे. म्हणजे सुव भाताचे जे नावं असतात ना, वाडा कोलम, सुवर्णा, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, त्यापैकी आमचा हा जो भात आहे हा सुवर्णाचा आहे. आणि आप सुवर्ण अजून अण्णा कोणते कोणते असतात?
जास्त एकच बी आहे ना आता, शेती सुरू संपली, खलास झाली ना आता, एकच बिया सुवर्ण.
सुवर्णाच सगळे करून देतात.
सुवर्ण आहे ते तिकडे.
आणि हलव्यांमध्ये कोणता करतात?
ते जुने ते गेले, पनवेल होते ते.
हां
माडीचं बियाणं असायचं ना ते लाल लाल लाल.
हां हां म्हाडी विडीचा लाल, हां हां ते गरवी शेतात आता नाही कोण कर, हलवी शेतात आता कोण सगळे गरवेच करतात आणि सुवर्णा जास्त करतात.
एकच बिया फक्त जास्त.
सुवर्णा. चला आता दुसरीकडे दुसरीकडे मारलं होतं ना तिथे. आता हे जेणेकरून लवकर निघणार नाही त्यासाठी हे पूर्ण त्याला जमिनीत टाकतंय त्यांना. एक अजून ना आता कुठे ऑपरेशन करायचं ना तिकडं. चला आता त्या साईडला आहे.
ते आणून मारून लागतील, तिथे आणायला लागतील मारायला.
हां कुठे आणायला लागतील ना अजून. चला आता नेक्स्ट ऑपरेशन एक झालाय, आता पुढे आहे. तिकडे ठोकलंय त्या लोकांनी. हे बघा इथून चाल गेले ही, इथून ही पूर्ण अशी चाल गेले, ते तिकडे मध्ये मळलंय, समजलं?
ते सगळं
असे हे बघा इथेच आहे कुठेतरी. हा बघा इथे पाय लागलेत त्यांचे, बघायचंय. हा बघा कसा होल पाडलाय तारीतून पण. म्हणजे विचार करा किती ही तार असून सुद्धा त्या लोकांनी त्यातून होल पाडून टाकलाय. काय माहिती आहे त्या ते एकदा तिथून शिरले का त्यांना माहिती आहे ते लोक कुठून शिरतात, मग लगेच तिथून परत दुसऱ्या दिवशी पण तिथूनच येतील ना ना
बंद असा दिसला तर मग नाही.
बंद असला तर नाही, बट असा ओपन असेल तर तिथनंच शिरतात.
हम्म.
काही कळत नाही. दोन मिनटं पाऊस येतो, दोन मिनटं लगेच ऊन येतो आणि खूप गरमीसुद्धा होते. आणि त्या खालच्या साईडला कोणी शेत केला नाही? नाही तिकडं त्या साईडला नाही कोणाचा. मग तिथं उघड्यासारखा दिसतोय तो, तिथं
तो राजूच आहे.
शेत केलाय.
हम्म. कोकण भेटते ना
हा मग तार पण सेफ नाही, तारीतना पण शिरतात.
जरा, कसं कोकण घेतलं का ते वर उचलतात.
वर उचलतात. म्हणजे तुम्ही तार मारा नाही तर काहीही करा, आतमध्ये शिरणार ते, काही सोडणार नाहीत तुम्हाला, अशी गोष्ट आहे सध्या. आणि तोपर्यंत तुम्ही भात शेती बघा. ऊन आला बघा. हा ऊन आता एक मिनिट तुम्हाला ऊन दिसेल, लगेच सूर्य गेला की लगेच पाऊस पडायला सुरुवात होईल. आता पाऊस गेला तरी चालेल ना अण्णा? आता पाणी एकदम फुल पब्लिक झालंय. हे बघा पाणी पूर्ण बांधापर्यंत लागलंय, म्हणजे आता काही टेन्शन नाही आहे पाऊस गेला तरी कायमचा. फायनल आमचं होतं ते आम्ही केलंय आणि आता आम्ही जाऊ घरी. कारण का माहिती आहे, हे तर आम-, अण्णा तर दिवसातून दोन किती वेळा ना, चार दोन तीन वेळा येतात ना, सकाळी एक, एक दोन वेळा फेरी मारतात, परत संध्याकाळी दोन वेळा फेरी मारतात, असं चालूच असतंय.
हम्म.
शेतावरती येणं हे काय नॉर्मलच आहे आणि शे जवळच आहे, ह्या झाडांच्या मागे घर आहे आपलं. चला आता आपण जाऊया तिकडे. थोडेसे वर, वरून खुट्ट्या मारतील कारण ते फीड बसण्यासाठी.
आणलेलं होतं ते इकडून आणायला लागते.
हो, उद्या अजून लावावे लागतील तरच ते थांब शांत राहतील, म्हणजे स्टिक करून राहतील, नाहीतर मग ते उडून जातात साडे हवा आली की. शिरले होते आणि आता आपल्याला जायचं आहे, बघावं लागेल कुठे अजून त्याने अजून कुठून रस्ता केलाय की काय. त्यासाठी मी अण्णांसोबत चालतोय बांधावरून. म्हणजे तार आहे इकडे, तारीला पण ते जुमारत नाही. सो विचार कर, म्हणून लोकांनी शेती टाकलंय. हे रिझन आहे मेन शेती न करण्याचं. शेतातलं पाणी, हे एक अनुभव भारी आहे शेताच्या बांधावरून आणि असं जाणं बघणं. तिथून I guess ते पाय लागलेले दिसतात,
पण तिकडून केली वाटतं.
हे बघा. हम्म? तिथून शिरलेला वाटतंय ना, पाय लागले ते बघा.
हम्म, बाहेर बाहेर जावं लागणार आहे संध्याकाळी.
टाका एक निवडून, बेडकू होती ना.
हम्म.
हम्म. हे निवडुंगा आहे, जर तुम्हाला कापलं बिपलं असेल ना तर हे निवडुंगाचं चीक टाकतात ना त्याच्यावरती यांना.
हम्म.
चला इथून शिरलेत ते असं वाटतंय.
ते- ते-
चला आता पुढे जाऊया आपण.
हा ब्लॉग खूप मोठा होईल कारण आम्ही खूप साऱ्या गोष्टी मी ह्याच्यात कव्हर करायला बघतोय की कसे कसे चेक करतात अण्णा शेतावरती. आणि शेतकरी होणं एवढं इझी नाही आहे. का इझी नाही आहे हे रिझन आहे यामागचं. ती बघा आपली तिकडून जी वरून तिथे लागले, म्हणजे बघा मी तुम्हाला दाखवतो, इथून इथून जी लागले ती इथपर्यंत, म्हणजे एक दोन तीन तीन पाट्यात ना अण्णा, तीन पाट्या आहेत आपल्या मोठ्या मोठ्या.
हम्म.
अण्णा तुम्ही जा पुढे, चला जाऊया आपण पुढे. बघत बघत जावं लागेल कारण कसं आहे माहिती आहे, एक जरी असं चुकलं तर परत उद्या येऊ येतील असं आहे ते. सो चेक करत जावं लागेल आम्हाला. हे बघा ही तार आहे इकडे, तार मारले तरी आतमध्ये जातात ते लोक. वाव पाणी बघा इकडे पाणी फुल झालं अण्णा. आ पाणी खांड फोडलेली नाही वाटतं. हे बघा पाणी फुल झालंय, म्हणजे ऑलमोस्ट पाय पा-, पाण्यात जात आहेत. सो आपल्याला खांड फोडावी लागेल बहुतेक, कारण पाणी जास्त झाले शेतामध्ये. इथे खांड आहे, हा फोडावी लागेल ना,
लुगड्यातनं जात नाही होतो लुगडा.
पाणी जात नाही आहे ना, लुगडा आहे इथे, लुगडा लावलेला आहे ना, सो लुगड्यात ना पाणी जात नाही, पूर्ण शेतात पाणी झालंय. मग फोडावं लागेल,
नाही शिकवलं ते कसं भोगदा पडला तर लफडा होईल.
लफडा होईल हो. बट स्लोली जात आहे, थोडा थोडा जात आहे, एकदम फास्ट नाही जात आहे.
हम्म.
तिथे अडकले आहेत काय बघा काट्या बिट्या.
लुगडा आहे ना, लुगड्यात तेवढा पास नाही होत खाली.
हम्म, असू द्या, चालेल ना. आणि हा आमचा बुजगावणा
काय दिसत नाही.
इकडे नाही कुठे. चला जाऊया आता आपण रिटर्न. अशी काय शेतकऱ्याची लाईफ आज तुम्हाला मी दाखवले, अण्णांची लाईफ आणि आमचं शेत. हे बघा तारीत पण शिरतात. आणि हे आमचं हे बघा बुजगावणं बघा कसं आहे. आमच्याकडे थोडंसं अँटिक बुजगावणं असतं. चला आता तिकडे जाऊया. हा कोणाचा? खेराडे. हा खेराडे. आणि हा आमचा, हे बघा हिला खांड बोलतात. खांडीतून पाणी जाऊ दे, कारण वरून पाणी जास्त येतंय ना, सो पाणी सोडतंय त्यांना.
इथे शिरलं डायरेक्ट इकडे आलं. ती त्यांची चाल कुठे, चाल तिकडे आहे. तिथून मधून असं काही नाही ते सरळच येतात, इकडून तिकडून चालत जातात. अशी काय आपली भातशेती तुम्हाला तिकडे बसून पण अनुभवू शकता मुंबईमध्ये राहून. एका शेतकऱ्याची कहाणी. जायचं ना त्यांना? हा
हो, तिथलं हे आणलंस तो
छत्र्या बाकी आहेत.
छत्री आहे ना.
ओह, पाणी बघा एकदम किती स्वच्छ पाणी आहे. तर अशाच काही आपल्या शेतावरच्या नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये की अजून व्हिडिओ बनव, आणि <laughs> तर मी अशा बनवतच राहीन व्हिडिओ. तर अशी एका शेतकऱ्याची लाईफ होती आणि आमची शेती कशी वाचवायची आणि कसं करायचं ते त्याचंच आमचं चालू आहे. म्हणून कोणी गावाला संसार शेती का नाही करत तर रिझन हे आहे. आणि रानातले खूप त्रास देतात, बाकी लोक पण त्रास देतात ते वेगळेच, बट रानातले खूप त्रास देतात. चला भेटू अण्णा, बाय करा, बाय. चला हे बघा तिथे केले नाही आप्पांच्या शेतामध्ये, दिसलं का? तिथून जा, जा गेले ते लोक त्यांच्या शेतात आतमध्ये, तुडवले नाही त्यांनी. रोज रात्री का?
हा, रात्री तर फेरी मारायला यायला लागते शेतीवर.
रोज रात रात्री फेरी मारावी मारायला यावी लागेल, कारण का माहितीये हे लोक रात्रीचेच निघतात आणि खूप त्रास करतायत सध्या. बघूया, जाऊया आता आपण घरी चाललोय, कवाडी उघडूया. आलो तो बेड्यात, चला जाऊया. हा परा आपला, परा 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 आपल्याकडे आम्हाला आमच्याकडे याला परा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती नाही. चला जाऊया आपली गाडी इकडे आणि बकऱ्या सुद्धा इकडे आहेत. असं काय आमचं निसर्गरम्य कोकण नथ नटलंय थटलंय. बसला बसला जायचा.
हा, जाऊ.